खोपोली शहरातील लोकवस्तीमध्ये सुरू होणाऱ्या देशी दारूच्या दुकानाला नागरिकांचा विरोध. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. शासनाच्या सर्व परवानगी घेऊनच व्यवसाय सुरू केला असल्याची व्यावसायिकांनी दिली माहिती. खोपोली शहर गजबजलेले शहर म्हणून ओळख आहे. या शहरात मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसायासह दारूच्या दुकानातही वाढ झाली असून या वाढत्या दारूच्या दुकानांना विरोध असताना शहरातील रेल्वे मार्गाच्या उच्चभ्रू लोकवस्तीमध्येच देशी दारूचे दुकान मालकीच्या गळ्यात कोणी कोणतीही परवानगी न घेता थाटल्याने या देशी दारूच्या दुकानाला येथील रहिवासी नागरिकांसह महिला वर्गाने कडाडून विरोध करून हे नवीन देशी दारूचे दुकान बंद करण्याची मागणी अकरा ऑगस्ट रोजी केली आहे.
चांगला मिळाला नाही. कलेक्टरांकडे आमच्या पाच सहा मिटिंग झाल्या. शेवटच्या मिटिंगला कलेक्टरांनी कुठल्याही प्रकारची कुठलीही गोष्ट आमची ऐकून घेतली नाही. एकदम घाण वागणूक दिली आणि आम्हाला बाहेर काढले. आज मी प्रशासनाला एवढंच, नगरसेविकाचा ह्या वार्डाचा मुलगा म्हणून प्रशासनाला एवढाच इशारा देऊ इच्छितो की आपण जर त्वरित त्याच्यावर काय निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन तीव्र करण्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करू. ते आंदोलन आम्ही सक्सेस करून दाखवू, ही आपल्यासमोर गवाही देतो. आत्ताच आमदार साहेबांशी बोलणं झालं. आमदार साहेबही बोलले की तुम्ही सर्व या, आपण ह्याच्यावर त्वरित काय निर्णय घेऊन हा बार बंद कसा करता येईल आपण त्याच्यावर निर्णय घेऊया.
करदाते म्हणून आपण नेहमी खोपोलीच्या विकासासाठी काम करत असतो. एकंदरीत मुख्याधिकारी म्हणून यांनी काय भूमिका मांडली आणि तुम्ही काय प्रयत्न केले?
मुख्याधि मुख्य मुख्याधिकारी हे सांगतात की आमचा त्याच्यात काही रोल नाही, हा सगळा एक्साईजवाल्यांचा रोल आहे, कलेक्टरांचा रोल आहे, पोलीस प्रशासनही आम्हाला तेच सांगतात.
एक्साईज अधिकारी.
सहा महिन्यापासून अ, आर्यन टावर म्हणा किंवा आदर्श अपार्टमेंट आणि एक्सकन ॲव्हेन्यू ही जी बिल्डिंग आहे इकडे रहि रहिवासी हा जो एरिया आहे, तर इकडच्या आपल्या सर्व स्थानिकांनी या राजश्री बारच्या विरोधात मोठं आंदोलन याच्या अगोदर पुकारलेलं. तर यासाठी कलेक्टर साहेबांकडे तीनदा तारीखसुद्धा झालेली आहे, सुनावणीसुद्धा झालेली आहे. पण कलेक्टर साहेबांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आमच्या महिला महिलांशी उद्धटपणे बोलून आपल्या कलेक्टर साहेबांनी त्यांचा आज अपमान केलेला आहे. तर मी या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विचारू इच्छितो की आपण लाडकी बहीण लाडक्या बहिणीसाठी ज्या काही योजना आपण इकडे मांडतायत महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला या लाडक्या बहिणींवरती जे आज एवढा त्रास त्यांना सहन करावा लागतोय, अशा समाजकंटक जे आहेत राजश्री बार सारखे जे मालक आहेत, ते जे एक समाजकंटक इकडे आहेत, जे लोकांना इकडे त्रास देऊ इच्छित आहेत, तर ह्याच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधात मुख्यमंत्री साहेब लाडक्या बहिणीसाठी काय करतील हेच आता आम्हाला इकडे पाहायचं आहे.
परंतु व्यावसायिकांनी याबाबत बोलताना म्हणाले की मी सर्व शासनाच्या परवानग्या घेऊन हा व्यवसाय सुरू केला आहे, त्यामुळे कोणत्याही शासनाच्या नियमांचे उल्लंघन केले नाही अशी माहिती दिली आहे.
यावेळी हमीदा खान, नेहा गुप्ता, मेहजबीन मोकाशी, स्वरा क्षीरसागर, वंदना कोनोजिया, साक्षी क्षीरसागर, किरण परिहार, राजश्री शेजवळ, संध्या काकडे, नेत्रा म्हात्रे, निगार उकळे, संजय तन्ना, सिद्धांत शेलार, आतिफ कागदी, दिनेश भुजवा, हेमंत गेहलोत, सचिन गुप्ता, आसिफ खान, मोबिन मोकाशी, कादिर खान, बनशी देवडा, संतोष शेजवळ, संजय परिहार, श्रीनाथ होडागले आदी प्रमुख उपस्थित होते. तर यावेळी उपस्थित महिला व रहिवाशांनी आपल्या व्यथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, दिनेश थोरवे, शेखर जांभळे यांच्याकडे मांडत सहकार्य करा अशी मागणी केली आहे.
सागर, आज आम्हाला इथे म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मला इथे पाच वर्ष झाले, ठीक आहे. तर आता हे काय वर्ष झाले, आता ऑक्टोबरपासून ह्यांनी शॉप चालू केलं होतं, ठीक आहे. तर आम्हाला पूर्णपणे निषेध होता या दारूदेशी दु- दुकानावरती. आम्ही त्याच्या आधी खूप ठिकाणी आम्ही एक्साईज ऑफिसला जाऊन आलो, परत अलिबागला जाऊन आलो, पण त्याच्यावरती काही झालेलं नाही. आमच्या इथं लहान मुलं खेळतात, पुन्हा त्यानंतर अं, ज्या स्त्रिया इथून वावरतात, रात्रीचे इथे बसतात, परत नाईट वॉकला पण ते इथे अं, जातात, इथून बाहेर पडतात. तर सर्वांना ह्यासाठी धोका आहे ह्या दा देशी दारूपासून. तर आम्हाला पूर्णपणे ह्या देशी दारूचा निषेध आहे आणि आम्हाला लवकरात लवकर हे दुकान बंद करायचं आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला तुमचं सहकार्य हवं आहे. लहान मुलं खेळतात, तर त्याच्यामुळे आता इथे दाश- देशी दारूचं दुकान उघडं केलेलं आहे त्यांनी, तर त्यांच्यावरती च- चुकीचे संस्कार होऊ शकतात त्यांच्यावरती. आणि इथे जे कोणी लहान मुलं येतात त्यांना माहिती नाही की हे कोणतं दुकान आहे. ते येतात, त्या त्याच्यातून बघतात की कोणतं दुकान आहे, काय आहे त्याच्या आतमध्ये, आणि मग तिथून निघून जातात. आज त्यांच्यावरती काय वाईट संस्कार झाले तर मग काय करणार आपण? तर ह्याचं आम्हाला उत्तर हवं आहे.
खोपोली शहरातील इमारतींनी गजबजलेल्या रेल्वे स्टेशन समोरील इमारतीमध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असून या भागात सतत नागरिकांची वर्दळ असते. दिवस रात्र महिला वर्गही कामानिमित्त तसेच लहान शाळकरी मुले देखील ये जा करीत असतात. याच भागात नव्याने अरिहंत डी टू या इमारतीच्या तळमजल्यावर देशी दारूचे दुकान सुरू झाल्याने इमारतीच्या रहिवाशांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या इमारतीवरील रहिवाशांनी या दारूच्या दुकानावर हरकत घेतल्याने या ठिकाणी सर्वच रहिवाशांनी संतप्त प्रतिक्रिया देत या दुकानाला कडाडून विरोध दर्श दर्शवल्याने महिलांनी व नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत हे दुकान नको अशी भूमिका घेतली असून गजबजलेल्या रहिवासी भागात अशा प्रकारचा देशी दारूचा दुकान सुरू केल्याने प्रचंड नाराजी व्यक्त होत असताना अकरा ऑगस्ट रोजी पुन्हा रहिवाशांनी आक्रमक पवित्रा घेत दुकान बंद करण्याची मागणी केली आहे.
राजश्री शेजवळ, मी अरिहंत टॉवर डी टू या सोसायटीमध्ये राहते. माझी माननीय आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की जे तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आम्हाला ते नाही दिलं तरी चालेल, पण हे देशी बार बंद झाला पाहिजे आणि ही सगळ्या बहिणींची त्यांच्या मागणी आहे.
आणि
सॉरी, अ, रक्षाबंधनसाठी आम्हाला त्यांच्याकडून हीच खास भेट आहे, अशी माझी विनंती आहे की त्यांनी ही आमची कळकळीची विनंती ऐकावी. ही खूप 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 महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी यामध्ये लक्ष घालावं.
प्रशासकीय यांच्यातून आमच्या अनेक बैठकी झाल्या, त्याप्रमाणे प्रशासकीयांनी त्यांना त्यांना असणाऱ्या काही शंका निरसन करून माझ्या सगळ्या दुकानाची सगळं पूर्तता केलेली आहे. करण्यासाठी मला ऐंशी लाखाचं मी लोन घेतलेलं आहे, ते आज मी भेटण्याचा प्रयत्न करतो आहे. मला व्यवसाय माझा चालू क केलेला आहे. मी जी शासनाला लागणारी परवानगी त्या कागदपत्राची सगळी पूर्तता केली आहे. शासनाने मी कागदपत्र सादर केलेली आहेत, ती शासनाला योग्य वाटली आणि मला त्याप्रमाणे त्यांच्या ह्याच्या शासकीय नियमाप्रमाणे मला परवानगी देण्यात आलेली आहे.
असं जर परिचय देऊन विषयाची सुरुवात करा.
मी शुक्राचार्य भगवान घोलप, खोपोली. माझे जे लायसन आहे सी एल थ्री हे माझ्या मिसेसच्या नावाने आहे, सौभाग्यवती राजेश शुक्राचार्य घोलप. आणि मी जे काही तिच्याशी जे माझं दुकान स्थापित केलेलं आहे ते माझ्या शासकीय नियमानुसार नियमाटी सम ज्या काय असतील शासकीयच्या त्या पूर्तता करून केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.